आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कांद्यावरची निर्यात बंदी येत्या एक जानेवारीपासून मागे घेण्यात येणार आहे. विदेश व्यापार विभागाच्या महासंचालकांनी काल याबाबत एक अधिसूचना जारी करत एक जानेवारीपासून कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. कांद्याच्या दरवाढीवर नियंत्रण आणण्यासाठी सरकारनं गेल्या सप्टेंबर महिन्यात कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी सामायिक प्रवेश परीक्षा एम एच टी सीईटीचा अभ्यासक्रम जाहीर झाला आहे. यंदा कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर प्रत्यक्ष अध्यापन बंद असल्यानं बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम पंचवीस टक्क्यांनी कमी करण्यात आला आहे. तेवढ्याच अभ्यासक्रमावर यंदाची परीक्षा होणार असल्याचं राज्य सीईटी विभागानं स्पष्ट केलं आहे. या परीक्षेत वीस टक्के प्रश्न अकरावीच्या तर ऐंशी टक्के प्रश्न बारावीच्या अभ्यासक्रमावर आधारित असतील असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सीबीएसईच्या दहावी तसंच बारावी परीक्षेच्या तारखा परवा एकतीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. कोविड पार्श्वभूमीवर सीबीएसई महामंडळानं अभ्यासक्रमात तीस टक्के कपात केली आहे. दोन हजार एकवीस साठीच्या मंडळाच्या परीक्षा ऑनलाईन नसून लेखी स्वरूपाच्या असणार आहे. परीक्षा काळात कोरोना प्रतिबंधाच्या सर्व मार्गदर्शक सूचना योग्य पद्धतीनं पाळल्या जातील. राज्यात काल दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या एकोणीस लाख बावीस हजार अठ्ठेचाळीस इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत अठरा लाख चौदा हजार चारशे एकोणपन्नास रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस शतांश टक्के झाला आहे. नागरिकांनी सरत्या वर्षाला निरोप तसंच नववर्षाच्या स्वागतासाठी घराबाहेर पडू नये, घरी राहूनच साधेपणानं हा दिवस साजरा करावा असं गृह मंत्रालयाकडून सांगण्यात आलं आहे. कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. यामध्ये नागरिकांनी रस्त्यावर, समुद्रकिनारी किंवा उद्यानांमध्ये गर्दी न करणं, योग्य शारीरिक अंतराचं पालन करणं आदी नियमांचं पालन करण्यास सांगण्यात आलं आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतीय संघानं आठ गड्यांनी विजय संपादन केला आहे. या विजयामुळे भारतानं कसोटी मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.